हॅलो, तर हे पुणे शहर आहे. त्या पुणे शहराला मी एकदम बारकाईने ऑब्झर्व करत आहे. तर मला इथे पाहायला भेटत आहे एकदम जुन्या काळातले, पेशवाईन काळातले तुम्हाला इथे घरं दिसतील बघा, एकदम दगडी बांधकामात असणारे आणि जुने दरवाजे, जुने गेट, तसे बऱ्याच अशा गोष्टी पुण्यात अजून जशाच्या तशा आहेत, ज्या खरंच आपल्याला आता पाहायला मिळणं दुर्मिळ झालेलं आहे. कारण मुंबईसारख्या शहरामध्ये सगळं सिटी रिन्युवेशन झालं आहे. वाईसारख्या शहरामध्ये पण, वाईमध्ये काही ठिकाणी जुने वाडे आपल्याला बघायला मिळतील, पण एकदम मोजकेच. पण पुण्यामध्ये भरपूर मोठे मोठे वाडे आहेत. आपण काही वाड्यांची टूरही करणार, तर मी तुम्हाला दाखवते एक्झॅक्ट कसं आहे पुणे आणि त्यातल्या जुन्या काही गोष्टी, जुन्या संस्कृती त्यांनी जपून ठेवलेल्या आहे. तर आपण बघून घेऊया, चला. आणि इथलं विशेष म्हणजे काय माहिती आहे, इथली जी नावं आहेत ना दुकानांची, तीही अगदी आगळी वेगळी आहेत आणि खूप छान आहेत. एकदम एकदम एक क्रिएटिव्ह माइंडची लोकं आहेत इथे. ती म्हणजे अतरंगी माणसं, कल्ला कट्टा, एकदम लेटेस्ट अशी, त्याच्यात पण जुनं काहीतरी खूप छान असं खोडसळ पण आहे, खट्याळ पण आहे, संस्कृती जपणारं पण आहे, जुनं ते सोनं म्हणणारं पण आहे. असं सगळं काही पुणे आपल्याला सांगत असतं. आणि मी आता पुण्याला जवळून ओळखून घेत आहे, पारखून घेत आहे. तर माझ्यासोबत तुम्ही पुण्याला भेट द्या, नक्की विजिट करा आमच्या पुण्यातील सदाशिव पेठेत. ठीक आहे, तोपर्यंत बाय.